कर्क रास. कर्क राशीसाठी हा सप्ताह प्रत्येक गोष्टीमध्ये चांगलेच परिणाम देणारा असा जाणार आहे. आठवड्याची सुरुवात जर तुम्हाला पाहिजे तशी नाही झाली तरी हरकत नाही, परंतु आठवड्याचा शेवट मात्र तुमच्या मनाप्रमाणे राहणार आहे. त्यामुळे तुमचे कोणतेही महत्त्वाचे कार्य जर तुम्हाला करावयाचे असतील तर आठवड्याच्या शेवटी करा, म्हणजे त्याचे उत्तम परिणाम तुम्हाला पाहायला मिळतील. बऱ्याच दिवसांपासून तुम्ही वाहन खरेदी करण्याच्या विचारात होतात किंवा जर तुम्ही तसे प्रयत्न करत होतात तर हा आठवडा तुम्हाला वाहन खरेदी करण्यासाठी खूपच अनुकूल आहे आणि वाहन खरेदी करण्यासाठी तसे योगही आलेले आहेत, तरी याचा तुम्ही लाभ घ्या. जर तुम्ही कुठे पैसे गुंतवलेले होते तर त्यापासून तुम्हाला अचानकपणे धनलाभ मिळण्याची दाट शक्यता आहे. सोबतच तुम्ही आर्थिक नवीन गुंतवणूक पण करण्याच्या विचारात होता तर नक्कीच ह्या आठवड्यामध्ये करा, त्यातूनही तुम्हाला चांगलेच परिणाम मिळतील किंवा आर्थिक लाभच मिळण्याची शक्यता आहे. घरामध्ये कोणा एका सदस्याची तब्येत बिघडण्याची शक्यता आहे, त्यामुळे आपण आपल्या प्रत्येक घरातील सदस्याची काळजी घेतलेली बरी. तुमचा जोडीदार तुमच्यावर खूप खुश असेल, कारण तुम्ही तुमच्या जोडीदारासाठी काहीतरी नवीन असं स्पेशल कराल आणि त्यामुळे तुम्हाला तुमचा जोडीदार तुमच्यावर खूप खुश असून तुमच्या विश्वासामध्ये, प्रेमामध्ये वाढ झाल्याचे तुम्हाला दिसून येईल आणि तुम्हाला स्पेशल फील केल्यासारखं, त्यांना तुम्ही स्पेशल फील केल्यासारखंही त्यांच्यामध्ये एक भावना निर्माण होईल. प्रेमी जोडप्यांसाठी किंवा जे कोणी रिलेशनशिपमध्ये असतील त्यांना एकमेकांसोबत वेळ घालवायला ह्या सप्ताहामध्ये मिळेल आणि त्यामुळे त्यांच्याही एक विश्वासामध्ये, प्रेमामध्ये वाढ झाल्याचे त्यांना दिसून येईल. एकमेकांबद्दल अजून तुम्ही एक आदर तुमच्यामध्ये निर्माण होईल. एखादे नवीन कार्य करण्याचा जर तुम्ही विचारामध्ये असाल तर नक्कीच करा. हा सप्ताह त्यासाठी खूपच अनुकूल आहे. तुमच्या कौटुंबिक ज्या काही जबाबदाऱ्या असतील त्या तुम्ही चांगल्या रीतीने पार पाडाल आणि त्यामुळे तुमच्या कुटुंबामध्ये सुखशांती नांदेल, आनंद असेल आणि सर्व मंडळी हे तुमच्यावर खूप खुश असतील, तुमचे भरभरून कौतुक करतील आणि त्यामुळे तुम्हालाही खूप प्रसन्न वाटेल. सोबतच घरामध्ये एखाद्या गोष्टीवरून वाद होण्याची शक्यता आहे. तुमच्या संतानाबद्दल तुम्हाला चिंता सतावेल, तरीही ती चिंता शैक्षणिक असो किंवा त्यांच्या करिअरबद्दल असो, हरकत नाही, चिंता करू नका, थोडंसं विचार करा, मार्ग नक्कीच सापडेल. घरामध्ये अचानकपणे आनंदी वार्ता समजण्याची शक्यता आहे किंवा आनंदी वार्ता मिळण्याची दाट शक्यता आहे आणि त्यामुळे तुम्हाला तुमच्या आनंदामध्ये भरपूर प्रमाणामध्ये वाढ होईल. वडिलोपार्जित मालमत्तेतून अचानकपणे धनलाभ होण्याची पण शक्यता आहे, तरी त्याचा तुम्ही पुरेपूर लाभ घेण्याचा प्रयत्न करा. बऱ्याच दिवसांपासून तुम्ही त्यासाठी प्रयत्न करत होता तर त्याचे फळ तुम्हाला ह्या प्रकारे मिळण्याची शक्यता आहे. व्यवसाय करणाऱ्यांना त्यांच्या व्यवसायामध्ये विस्तार करण्याची शक्यता आहे. तुमचा व्यवसाय तुम्ही वाढवाल आणि आत्ता नाही तर तुम्ही तो बऱ्याच दिवसांपासून प्रयत्न करत होतात, पण त्याचं फळ तुम्हाला आत्ता मिळणार आहे. तरी त्याचा पुरेपूर लाभ घ्या आणि विस्तार झाला तर तुमच्या धनलाभामध्ये अजून दुप्पट तिपटीने वाढ होईल. नोकरी करणाऱ्यांना त्यांच्या नोकरीच्या ठिकाणी त्यांना जिथे पाहिजे किंवा जशी हवी होती तशी बदली होण्याची शक्यता आहे. ज्या ठिकाणी तुम्हाला हवी होती त्या ठिकाणीच तुमची बदली होईल, तरी त्याचा पुरेपूर लाभ घेण्याचा प्रयत्न करा. तरुण वर्गाला नवीन संध्या उपलब्ध होतील. त्यांना स्वतःला सिद्ध करून दाखवण्यासाठी जी त्यांना संधी पाहिजे होती ती संधी त्यांना मिळण्याची शक्यता आहे. तरी त्या संधीचं सोनं त्यांनी कसं करावं हे त्यांच्यावरच आहे. मिळालेली संधी अजिबात गमवू नका. महिला वर्गाला हा सप्ताह खूपच आनंदी, नवीन उत्साहाने असा भरलेला जाणार आहे. सोबतच ज्या कोणी लघु उद्योजिका असतील त्यांच्या कार्यामुळे त्यांना नवीन ठिकाणी जायला मिळेल, त्यामुळे त्यांच्या काही नवीन ओळख्या होतील आणि त्याचा उपयोग त्यांना त्यांच्या उद्योग वाढवण्यामध्ये होणार आहे, त्यांच्या उद्योगाचा विस्तार करण्यासाठी होणार आहे. सोबतच त्यांच्या उद्योगाला प्रसिद्धीही मिळण्याची दाट शक्यता आहे. तरी तुम्ही स्वतःची ओळख निर्माण कराल आणि त्यामुळे तुम्हाला खूपच आत्मविश्वासही वाढेल आणि स्वतःबद्दलचा विश्वास वाढून स्वतःबद्दल एक आदर निर्माण होईल. तरी याचा तुम्ही विशेष करून लाभ घेण्याचा प्रयत्न करा. ज्येष्ठ व्यक्ती वर्गाला नवीन सामाजिक कार्य एक त्यांनी सुरू करण्याचा प्रयत्न करतील आणि हे त्यांच्या मनामध्ये बऱ्याच दिवसांपासून चाललेलं असेल, पण ते प्रत्यक्षात उतरवण्याची हीच संधी आहे किंवा हा तो काळ आहे असं म्हणायला हरकत नाही. आणि त्यामुळे तुम्हालाही समाजासाठी काहीतरी करायला मिळेल आणि तुमच्या मनामध्येही एक प्रकारचे नवीन भावना म्हणा किंवा एक नवीन अनुभव तुम्हाला पाहायला मिळतील पुढे पुढे. तरी तुम्ही जे कार्य करत आहात त्या कार्यामध्ये तसेच सतर्क राहा आणि कार्य करत राहा आणि आनंदित राहा. सोबतच आपल्या तब्येतीची काळजीही घ्या. एकंदरीतच पाहता हा आठवडा प्रत्येक रीतीने प्रत्येक रूपाने खूपच चांगला किंवा अनुकूल आहे असं म्हणायला हरकत नाही. फक्त प्रत्येक गोष्टीचा प्रत्येक क्षणाचा तुम्ही आनंद घेण्याचा प्रयत्न करा, लाभ घेण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.
तुम्हाला माझे हे व्हिडिओ आवडले असतील तर इतरांनाही याचा लाभ मिळावा यासाठी आपल्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना हे व्हिडिओ नक्की शेअर करा आणि लाईक करा. महत्त्वाचे म्हणजे सबस्क्राईब करा. धन्यवाद.